Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आटपाडी तालुक्यातील कारभारावरून संताप, तस्करीचे व्हिडिओ सादर, अनिल पाटील यांची चौकशीची मागणी, वाळू माफियांचा उच्छाद, तहसीलदारांवर थेट आरोप.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला दातांच्या समस्या आहेत मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी, तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita.
गेल्या महिनाभरापासून आटपाडी तालुक्यात वाळू माफियांनी अक्षरशः धुमाकूळ घातलाय. रात्री दिवस मोठ्या डंपरमधून अवैधरित्या वाळूची वाहतूक सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणामागे तहसीलदार शीतल बंडगर यांच्या मूकसंमतीनंच हा व्यवसाय सुरू आहे असा गंभीर आरोप होतोय. राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अनिल पाटील यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे यांना मेलद्वारे तक्रार नोंदवली आहे. संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून तात्काळ निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. कारवाई न झाल्यास तहसीलदार कार्यालयासमोर धरणे आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. यातील धक्कादायक बाब म्हणजे वाळू माफियांनी सरळ इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवून वाळू वाहतुकीचे व्हिडिओ व्हायरल केले. यावरून तस्करी किती निर्भयपणे सुरू आहे स्पष्ट होत आहे. आटपाडी शहरात असलेले सीसीटीव्ही कॅमेरे देखील मुद्दाम बंद ठेवण्यात आल्याचा आरोप करण्यात येतोय, जेणेकरून डंपरची हालचाल कोणाच्याही नजरेत भरू नये. काही पत्रकारांनी या संदर्भात तहसीलदार शीतल बंडगर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी आरोपांवर कोणतीही प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. त्यांच्या मौनामुळे संशय आणखीनच गडद झाला. आता या प्रकरणावर महसूल मंत्री, मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री कोणती भूमिका घेतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय.
माननीय आपल्या आटपाडी तालुक्याच्या तहसीलदार श्रीमती शीतल बंडगर मॅडम जेव्हापासून आटपाडी तालुक्यामध्ये हजर झालेत तेव्हापासून आटपाडी तालुक्यामध्ये वाळू माफियांचा उत्माद प्रचंड वाढलेला आहे. आणि आटपाडी तालुक्यामध्ये जवळजवळ इकडून सोलापूरमधून असेल, इकडं सातारा साईड असेल, सांगलीकडून जवळजवळ 40 ते 50 डंपर रोज वाळू भरण्यासाठी येतात. अतिशय प्रचंड वाळू उपसा आटपाडी तालुक्यातून होतोय. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना मी कालच या गोष्टीचे मेल केला आणि मुख्यमंत्र्यांचा आपल्याला मेलचा रिप्लाय सुद्धा आलाय. संबंधित व्यक्तीच्या संदर्भामध्ये आपण योग्य ती कारवाई करू असा आपल्याला मेल सुद्धा आलेला आहे. माझी प्रशासनाकडे अतिशय नम्रपूर्वक विनंती आहे की दरम्यानच्या काळात ह्या महिन्याभरामध्ये इतकी प्रचंड वाळू उपसा तालुक्यामध्ये झालेला आहे, यामध्ये जे जे प्रशासनामधले अधिकारी आहेत यांची सखोल चौकशी झाली पाहिजे. माननीय बंडगर मॅडम यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, कारण एखादा नवीन अधिकारी येतो त्यावेळेस या तालुक्यामध्ये एक प्रशासनावर एक दबदबा होतो, एक वचक असते. मॅडम आल्यापासून तशी कुठलीही प्रकारची गोष्ट होताना दिसलेली नाही. याचा अर्थ असा होतो की मॅडमचं कुठंतरी अभय आहे या वाळू माफियांना, मॅडमचा कुठंतरी समर्थन आहे असं दिसतंय. कारण मॅडम आल्यापासून प्रचंड उत्खनन वाढलेलं आहे आणि वाळू माफियांना एकदम ताकद आल्यासारखं झालेलं आहे. वाळू माफियाचे अनेक मी रील्स सोशल मीडियावर ठेवताना बघितले, स्टेटसला ठेवतात, इन्स्टाला ठेवतात. एवढा कॉन्फिडन्स येतो कुठून लोकांच्याकडे हे मला समजत नाही. याची कुठंतरी चौकशी झाली पाहिजे. वाळू माफियांना एवढं बळ कुठून आलं याची सुद्धा प्रशासनाने चौकशी झाली पाहिजे. म्हणून मी माननीय मंत्री महोदयांना मेल केलेला आहे. तरी सुद्धा मॅडमना मी परवा भेटून या संदर्भामध्ये निवेदन दिलेलं आहे. गेल्या येणाऱ्या 8 दिवसामध्ये जर वाळू माफियाचं उत्खनन थांबलं नाही तर आम्ही तहसीलदार यांच्या ऑफिस समोर आणि बंडगर मॅडम यांच्या विरोधात धरणे आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट यांच्या वतीनं आपण करणार आहोत.
आटपाडीवरून Star News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.